ओम शांती. दहा डिसेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे तन मन धन आणि संबंधाचा श्रेष्ठ सौदा. आज सर्व खजान्याचे सागर रत्नागर बाप आपल्या मुलांना पाहत आहेत. बाबांनी पहिले मातांना, कन्यांना इतका मोठा सौदा करणाऱ्या श्रेष्ठ आत्मा बनवले. ज्ञानाचे कळस पहिले माता कन्यांना दिला. यज्ञमाता जगदंबा निमित्त गरीब कन्येला बनवले. गरीब कुमारीपासून जगदंबा सो धनदेवी लक्ष्मी बनविले. आजपर्यंतही कितीही श्रीमंत असले तरी लक्ष्मीलाच धन मागतात. चारही प्रकारचा सौदा केला. तन नेहमी निरोगी राहीन, मन नेहमी खुश राहीन, धनाचे भंडार भरपूर राहतील आणि संबंधामध्ये निस्वार्थ स्नेह राहील आणि गॅरंटी आहे अनेक जन्माची. सेकंदाचा सौदा आहे ना. विधी आहे बाबा शब्द, मनापासून बाबा म्हणा. सहज विधी आहे. इतका सस्ता सौदा संगमयुगातच करू शकता. बाहेरून दिसतात बिना कवडीचे, पण बेफिकर बादशाह आहेत. बेगर आहेत तरी बादशाह, आताही बादशाह आणि भविष्यातही बादशाह. आजकालचे नंबर वन धनवान असले तरी त्यांच्यासमोर त्रेताच्या अंतमधली प्रजा पण जास्त धनवान असेल. बादशाह म्हणजे भरपूर, काहीच अप्राप्त नाही. भगवंत भक्तीचे फळ द्यायला आले, पण भक्त आत्मा गोंधळलेल्या अवस्थेत पानापानांची पूजा करत आहेत. म्हणतात इतका श्रेष्ठ भगवंत असा सहज भेटेल का? असे होऊच शकत नाही. आजकाल भक्तीचे नामीग्रामी, धनाचे नामीग्रामी, व्यवसायाचे नामीग्रामी सगळेच आपापल्या कार्यात बिझी आहेत.
बाबांजवळ अखूट खजाना आहे, म्हणून बापाला नंबरवार देण्याची आवश्यकता नाही. आजकालची विनाशकारी आत्माएं म्हणतात, विनाशाची इतकी सामग्री तयार आहे की अशा कितीतरी दुनिया विनाश होऊ शकतात. बापही म्हणतो, बापाजवळ इतका खजाना आहे की पूर्ण जगातील आत्माएं समजदार बनून सौदा करून घेतील तरी अखूट आहे. जितकी तुम्हा ब्राह्मणांची संख्या आहे यापेक्षा पदमपटीने आले तरीही घेऊ शकतात. इतका अथाह खजाना आहे. पण घेण्यामध्ये नंबर बनून जातात. मनापासून सौदा करणारे हिम्मतवान थोडेच निघतात. म्हणून दोन प्रकारची माळ पूजल्या जाते. कुठे अष्टरत्न आणि कुठे सोळा हजाराचा शेवटचा मणी. सौदा तर एक सारखाच आहे. शेवटच्या नंबरवालाही म्हणतो बाबा आणि पहिल्या नंबरवालाही म्हणतो बाबा. नंबर वन सौदागर खजान्याला स्वतःसाठी मनन करून कार्यात लावतात. त्याच अनुभवाच्या अधिकाराने अनुभवी बनून दुसऱ्यांना वाटतात. खजाना कार्यात लावणे म्हणजे खजाना वाढवणे. एक आहे फक्त वर्णन करणारे, दुसरे आहेत मनन करणारे. मनन करणारे स्वतः अनुभवी असल्यामुळे दुसऱ्यांनाही अनुभवी बनवू शकतात. वर्णन करणारे दुसऱ्यांनाही वर्णन करणारे बनवतात. नंबर वन अनुभवी बनवतात म्हणून त्यांचा खजाना नेहमी वाढत जातो. धन सगळ्यांच्याच जवळ आहे, पण धनाचे सुख वेळेवर उपयोगात आणल्याने अनुभव होतो. मननशक्ती म्हणजे धन वाढवणे. तुम्ही सगळे मास्टर ज्ञानसूर्य म्हणजे सगळीकडचा अज्ञान संपवणारे आहात ना?
तुमचे पहिले कर्तव्य आहे ज्ञानाचा प्रकाश देणे. जेव्हा ही स्मृती राहते की परमार्थाने व्यवहार आणि परिवार दोन्हीला श्रेष्ठ बनवायचे आहे, तेव्हा सेवा होते. जिथे परमार्थ आहे तिथे व्यवहार सिद्ध आणि सहज होतो आणि परमार्थाच्या भावनेने परिवारामध्ये खरे प्रेम, एकी येऊन जाते. परिवारही श्रेष्ठ आणि व्यवहारही श्रेष्ठ. परमार्थ व्यवहारापासून न्यारा बनवत नाही, तर परमार्थ कार्यात बिझी राहिल्याने परिवार आणि व्यवहारात मदत मिळते. ओम शांती.